घेणं देणं आहे. या जाहीर सभेला
हे माग माग जागा कमी आहे ना पुढं.
राजकीय नेते आपल्याला त्या पक्षाने दिले त्यांनी ते दोन्ही नातेवाईक आहे, ते फक्त रडारडीचा फोन घेतात आणि एकदा सोलर एकदा मिळलो या पद्धतीने त्यांचं हे राजकारण चालू आहे. पण आपण मी सर्व आपल्या संजयनगर वासियांना सांगू इच्छितो की येणाऱ्या लोकसभेला आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करू आणि प्रभाकर बकले मामा यांना लोकसभेमध्ये पाठवू, एवढंच या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो, बकले मामा तुझे दादा आमच्या संजयनगर आणि 8-10 वार्डातून जास्तीत जास्त संख्येने आम्ही मतदान वंचित बहुजन आघाडीला करत राहू, एवढंच आश्वासन करतो आणि वेळ कमी असल्यामुळे मी पुढे जाऊन माझा पुढच्या नेत्यांना देतो. जय हिंद.
मामा बकले होगा, उसी आवाज के साथ एक नारा होना चाहिए कि आज की सभा से हम इस बात पे मोहर लगाए कि ये आवाज यहां से उठी तो दिल्ली पहुंची. वंचित बहुजन आघाडीचा जय भीम. है जो अपने मुद्दों को लेकर, जो अपने काम को लेकर लोगों के बीच में जा रहा है. जहां पर लोग नफरतें फैलाने की बात कर रहे हैं, वहां पे आपका अपना पक्ष जो है तो मोहब्बतों की बात करता है और ये कहता है कि वंचित के मंच से इंसान से इंसान मिलता है, यहाँ पर राम मिलता है, यहाँ रहमान मिलता है, यहाँ न कोई हिंदू है, न मुस्लिम है, न सिख है, न ईसाई. यही वो मंच है जहां सारा हिंदुस्तान मिलता है. आने वाले दिनों में 13 तारीख को हमें वोट देने जाना है, तो वोट देते टाइम जो चीजें याद रखनी है वो ये है कि अगर हमने जालना को दलदल से बचाना है तो हमको कमल उगने नहीं देना है, क्योंकि कमल जहां भी उगेगा वहां दलदल बनाएगा और हम जालना की सफाई चाहते हैं. हम जालना को बदल, अगर हम चाहते हैं कि संविधान बाकी रहे तो बाला साहब के हाथ मजबूत करना हमारी जिम्मेदारी है. और बाला साहब के हाथ कैसे मजबूत होंगे कि बाला साहब जब लोकसभा में जाए तो साथ में प्रभाकर मामा बकले हो बीड़ से अशोक हिंगे पाटिल हो, औरंगाबाद से अख्तर खान हो, जब जाके आवाज सदन में उठेगी। हमको आदरणीय सुजात दादा आंबेडकर को सुनना है, हम फिर कभी गुफ्तगू कर सकते हैं। मैं ज्यादा कुछ नहीं कहता, बस अपने लोगों से इतना कहना चाहता हूं कि अगर वंचित बहुजन आघाड़ी को हमने जिता कर नहीं लाया तो क्या होगा। दो पंक्तियां पढ़ता हूं, अपनी बात को खत्म करता हूं कि पहले तालीम से तुम मोड़ दिए जाओगे, फिर किसी जुर्म से तुम जोड़ दिए जाओगे। अपने हाथों की जंजीर बनाकर निकलो, वरना धागे की तरह तोड़ दिए जाओगे। बहुत बहुत शुक्रिया।
धन्यवाद जफर भाऊ. यानंतर
आपण बघतोय, आपण सत्तेच्या जवळजवळ जातोय आणि थोडक्यातून आपली हुलकावणी दिली जाते. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, हे इलेक्शन जे आहे हे खूप महत्वाचं 2024चं इलेक्शन आहे. हे म्हणून आधी RSS BJP वाले या देशाच्या संविधानाला संपवण्याचा घाट घालून या ठिकाणी बसलेले आहे आणि या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जर अबाधित करायचं असेल, आपल्याला या देशात जी लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिली ती लोकशाही जर कायम आम्हाला ठेवायची असेल तर बकले मामा वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहे, बकले मामाला या ठिकाणी प्रचंड मताने आपण निवडून आणायचं आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जातीच्या वेगवेगळ्या धर्माच्या लोकांना, त्या छोट्या छोट्या जातीतले लोक येतात, ओबीसी आमचे बांधव आहे, मायक्रो ओबीसी आहे, गेले 70 वर्ष राज करणारी काँग्रेस असेल किंवा भाजपा असेल, त्यांनी कधी मुसलमानाला उमेदवारी दिली नाही किंवा धनगर समाजाला उमेदवारी दिली नाही. या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर सगळे त्यांचं आपण या ठिकाणी उदाहरण बघत असतात. मागच्या लोकसभेला सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी छोट्या छोट्या जाती धर्माच्या माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि त्या ठिकाणी आपल्या बाजूच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये इम्तियाज जलीलला आपण पाठिंबा दिला आणि त्या ठिकाणी प्रचंड मताने आपण निवडून त्या ठिकाणी आणलेला आहे. परंतु औरंगाबाद जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, आमचा बीडचा आमचा उमेदवार असेल, या तिघांची बी निशाणी गॅस सिलेंडर आहे की या ठिकाणी एनडीएला मतदान केलं पाहिजे. उद्या जर उद्धव ठाकरे तुम्ही एनडीएला मतदान केलं आणि उद्धव ठाकरे जर परत बीजेपी मध्ये गेले तर तुमचं मतदान या ठिकाणी कामी येणार नाहीये. म्हणून एनडीएचा विचार आपल्या डोक्यातून करा आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे हात बळकट करा. येणाऱ्या 13 तारखेला बकले मामाला प्रचंड मताने विजय करा. त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद अमित भाऊ. यानंतर जालना जिल्ह्याचे अधिकृत उमेदवार.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजच्या या विराट सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले युवकांचे नेते, युवकांचे.
सर्वांना विनंती, आपण पाठीमागच्या लोकांनी खाली बसायचंय. पाठीमागे खुर्च्या आहेत, त्यांनी बसून घ्यायचंय.
हॅलो हॅलो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है,
बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
तुम्हारे साथ,
प्रभाकर मामा बकले तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
बकले मामा तुम आगे बढ़ो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांचे त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरचे सगळे मान्यवर, आपल्या जालना लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार प्रभाकर मामा बकले, तसेच आपल्याच मोहल्ल्याचे एक अजून लीन मोहाचे लढाऊ दादा गायकवाड, वंचित बहुजन आघाडीची मुलुख मैदानी तोफ तय्यबभाई जफर आणि ज्यांनी आपल्या सर्वांना वंचित बहुजन आघाडीचं 2019चं प्रचार गीत दिलं आणि आपल्याला 2024चं विजय गीत दिलं, असं सचिन दादा आणि तसेच शीतलताई साठे आणि त्यांची महाजलसाची टीम. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांसमोर अफवा चर्चा होत राहते. काही नगरं जी आहेत ती नगरं विमानतळाच्या विस्तारीसाठी तोडली जाणार आहेत, उठवली जाणार आहे आणि ह्या अफवांवरती आपण विश्वास नका ठेवू, या अफवांना बळी नका पडू, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. काही लोकांनी विमानतळाच्या विस्तारावरती निवडणूक लढवली. औरंगाबादचं विमानतळ नीट करू ह्याच्या मागणीवरती मतदान मागितलं. दिल्ली, मुंबई, पुणे, चेन्नई, बँगलोर
कलकत्ता या महत्वाच्या शहरांमध्ये औरंगाबाद पासून आपण विमानं नेऊ या मुद्द्यावरती मतदान घेऊन खासदार झाले. आणि आता आपल्या सर्वांना अफवा येतात ऐकायला मिळत आहेत की औरंगाबाद मधल्या काही वस्त्या, काही नगर ती उडवली जाणार आहे, ती उठवली जाणार, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटी पुरवली नाही गेली. अजूनही मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा प्रश्न येतो, अजूनही मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांचा प्रश्न येतो, आरोग्य सेवाचा प्रश्न येतो, औरंगाबाद शहरामध्ये कचराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात येतो. आणि मागच्या वेळेस ज्या लोकांनी ह्याच्यावरती मतदान घेतलं त्यांनी आपले प्रश्न सोडवलेत का? नाही. त्यांना त्याच्यानंतर फुकटच्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये घुसायचा इंटरेस्ट होता. दानवे साहेबांना स्वतःचा पक्ष, कुटुंब आणि घर मोठं करण्यात इंटरेस्ट होता. पण मी आपल्या सर्वांना सांगतो की जी लोक या फुकटच्या पाडापाडीच्या राजकारणामध्ये घुसली आहेत त्यांनी फक्त आपली सीट टिकून ठेवण्याची औरंगाबादची यावेळेस चिंता करायची, बाकी सगळा हिशोब औरंगाबादची जनता त्यांना देणार आहे हे आपल्या सर्वांना माहिती. दुसऱ्या बाजूला आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की ही निवडणूक मी मान्य करतो, संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. आज भाजप सारखं हिटलरशाही सरकार सत्तेमध्ये बसलंय, ज्यांना NRC CAA सारखा कायदा आणायचा आहे, ज्यांना वन नेशन वन इलेक्शन सारखे कायदे आणून स्थानिक स्वराज्य संस्था मोडीत काढायच्या आहेत, ज्यांना ED CBI चा वापर करून देशाची लोकशाही मोडीत काढायची आहे, इलेक्टोरल बॉन्ड सारखे घोटाळे करायचे आहेत आणि स्वतःच्या खिशात पैसे टाकायचे. हे दडपशाहीचं सरकार आहे, हे लोकशाहीच्या विरोधातलं सरकार आहे, हे संविधानाचं सरकार नाहीये, हे मी आपल्या सर्वांसमोर मान्य करतो. पण मला एका अर्थाने आपण एक गोष्ट कबूल करा की भाजपला हरवायचं म्हणून आपण काँग्रेसला मतदान केलं तर आपल्याला काय गॅरंटी आहे की काँग्रेसचा उमेदवार हा भाजपमध्ये पळून जाणार नाही? आज जे काळे साहेब उभे आहेत काँग्रेसकडनं, ते अशोक चव्हाणांच्या गोट्यातले मानले जातात, ते अशोक चव्हाणांना गुरु म्हणतात. पण आज अशोक चव्हाण कुठे दिसतात आपल्याला? भाजपमध्ये. आणि दुसऱ्या अर्थाने मला एक गोष्ट सांगा, 70 वर्ष काँग्रेसनी राज्य केलं, 70 वर्षानंतरही भाजप सारखी ताकद उभी राहिली आणि भाजप लोकशाही बदलायला, संविधान बदलायची भाषा करतेय, तरी काँग्रेस काही करू शकत नाही. तर आपल्याला कोणती गॅरंटी आहे की पुढच्या येत्या काळामध्ये काँग्रेस हे भारताचं संविधान वाचवू शकणार आहे, हे आपल्याला सांगू शकता का?
कारण जी लोक गेल्या 70 वर्षामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये संविधान अजून खंबीरपणे उभं करायचं किंवा असे नवीन कायदे आणि योजना आणायचं जेणेकरून मोदींसारखा हिटलर जर सत्तेमध्ये बसला तर तो भारताचं संविधान बदलू शकणार नाही, असा एकही कायदा हे काँग्रेस इकडची आणू शकली नाही. आणि ते फुकटचा आरोप करत बसतात की वंचित बहुजन आघाडीला मतदान म्हणजे भाजपला मतदान. वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे. पण आज आपल्या सर्वांना माहिती आहे की काँग्रेस आणि भाजपचे उमेदवार एकाच कुटुंबात येतात, नाते गोते संबंध आहेत, नातेवाईकांचे संबंध आहेत त्या दोघांचे. मग तुम्ही मला सांगा की काँग्रेसला मत म्हणजेच भाजपला मत. दुसऱ्या बाजूला ही लोक आपल्यावरती टीका करत बसायची की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे. ती टीका कोणी केली? अशोक चव्हाणांनी केली. आज अशोक चव्हाण कुठे दिसतात आपल्याला? भाजपमध्ये. अजून कोणी टीका केली? अजितदादांनी. ती कुठे दिसतात? भाजपमध्ये. अजून कोणी केली? राधाकृष्ण विखे पाटील. कुठे दिसतात आपल्याला? भाजप.